तर भावांनो बहिणींनो, चहा पाणी झाली का तुमची? आमची पण आता चहा पाणी झाली, पोह्याचा नाश्ता केलाय ती घमायला लेकरायनं. मस्त घरातले कामं आवरलेत. आता स्वयंपाक करायचा आहे. गवाराच्या शेंगा छकून आता गवाराच्या शेंगा नेसून ठेवल्यात. तर म्हणलं आता गवाराच्या शेंगा बनवावं सुक्या, पण आधी काढावं म्हणलं हेडो. तर हेडो काढा म्हणलं, मग हेडो काढेल असलं टेन्शन नाही राहत. तरी अकरा वाजले, पाणी गेलं तर आपलं. एक तर एक पाहुणे आलते, मग नाश्ता पाणी बनवला. एक हरसूचा चुलता येईल होता, ह्या गवाराच्या शेंगा निसल्यात. आणि मग एक तर एक पाणी नव्हतं येऊ लागलं, आज पाणी गेलं आपलं, मग त्याच्यामुळं घरातल्या कामाला उशीर झाला. बकेट भरून ठेवली एक, म्हणलं पाणी गिनी जाईन. आणि आता घरातले कामं झालेत मस्त आपले, सगळे कामं झालेत. आता स्वयंपाक करायचा आहे, पण म्हणलं आता हेडो टाकून दिला म्हणजे एवढं काही टेन्शन राहत नाही. मग घरातले कामं जर इथल्या दिवसाच्या बाद हसायला लागले, आता आज थोडं जिबीला ब ते फोडायला बरं वाटलंय, तर मग आता मस्त वाटायला लागले लगे. घरातले कामं झालेत काहीतरी, आता थोडासा राहिलाय फोड. तर एवढं काय आता मला आज बोलता यायला लागले नाही, किती दिवस झाले हसलेच नाही मी, होऊच लागलं तसं जिबीनं. आता आमच्या छकूच्या तोंडातलं येईल, आता सगळ्याच्याच तोंडातलं यायला लागले आमच्या एका एकाच्या, तसंच व्हायला लागले आता. मस्त कामं झालेत, आता स्वयंपाक पाणी करायचं आहे म्हणलं स्वयंपाक पाणी करून घेतला म्हणजे मग टेन्शन नाही राहत. गवाराच्या शेंगा निसल्यात आता छकून. म्हणलं छकू बाळा कपडे, पाणीच नव्हतं येऊ लागलं, सगळीकडं तसंच झालं होतं आमच्या इकडं. मग छकू बाळाला म्हणलं छकू बाळा तू आता एवढ्या गवाराच्या शेंगा मला निसून दे म्हणलं. आणि मग मी म्हणलं कपडे धुऊस तर तू शेंगा निस. मग तिनं घेतल्या निसून. आणि आता मला करायचं आहे स्वयंपाक. पण हेडो काढल्याच्या नंतर पाहुणे रावणे कोणी यायला असलं तर लय उशीर होतोय घरातल्या कामाला पण. आणि सिटीनं लहान लहान घरं असतात, मग त्याच्यामुळं जास्तच हे होतंय. मग तरी पण समोरचं घर पुसायचं राहिले तर छकू घेईन घर पुसून. आता गवाराच्या शेंगा निसून दिल्या, ते दोघं भाऊ तिथं खेळायला लागले म्हणून ते घर नाही पुसलं, स्वयंपाकाचं घेतलंय पुसून. आणि आता तुमची ताई काय अजून फिरी नाही झाली म्हणायचं. आता करायचंय तुमच्या ताईला स्वयंपाक, पाच सहा पोळ्या करावं लागल. आणि छकू मला थोडंसं पाणी आणा, आज पाणी आले दादा येतेत का नाही काय माहिती, आज नाही येणार ना? सांगेल त्या दादा मी घरी जाणार आहे माझ्या लेकरायला आणायला, तर मी काय पाणी आणणार नाही म्हणे. आता आता टेन्शनच आहे, आता आता तिकडं जाऊन पाणी आणावं लागन. काय झालंय? हा अंग भरून आले का? हम्म. आता काम आवरू. तुला प्यायचंय का पाणी? आण मी आणू, आणून देऊ का?
प्यायचं होतं, नको आता.
आता समोरचं घर पुसून घ्यावं लागेल मला. आमच्या छकुल म्हणती बरं वाटाना तर मीच घेते आता घरातले काम, घरगीर पुसते आणि लगेच स्वयंपाक करते. हात गळून येतोय भैया फोन धरू धरू धरभर थोडासा हात गळून आलता तर भैया म्हणलं भैया तू फोन धरभर म्हणलं थोडासा, दर दिवस मीच फोन धरते हातात तर मग हात दुखून येतोय. तर आज म्हणलं बाळा तू धर म्हणलं. आता तुमच्या ताईला स्वयंपाक करायचा आहे, घर पुसायचं, मागचं घर पुसले पण समोरचं घर पुसावं लागन. याचा चुलता येईल होता, मग पोहे न गे नाश्ता, मग लय याचे पप्पाला पण उशीरच झाला कामावून यायला, साडेनऊ वाजले होते त्यायला यायला. आणि एक तर एक काम करायचं तर घरातलं पाणी गेलं, मग पाणी गेल्यावर तर मग जास्त टेन्शन राहतंय. मग आता पा किती तरी बारा वाजून वाजतीनच आता स्वयंपाकाला, वाजूनच जातील का एकच वाजतोय स्वयंपाकाला. आता पीठ भिजवणं हे करा ते करा, घरातले कामं आवरले. आता एवढं घर छकू म्हणती बरं वाटाना तू, मी घेते आता घर पुसून, घडो टाकून देते आणि घरगीर पुसून घेते आणि मग टेन्शन राहत नाही. हिडो गेला म्हणजे मला हिडवलं तर लय उशीर व्हायला लागलाय. पहिल्यांदा माझा सातचा टाईम लय भारी होता, मी पहिल्यांदा संध्याकाळी हिडो काढून ठेवजाय, पण आता काढूनच ठेवू नाही राहिले मी, सकाळीच काढते आणि सकाळीच टाकून देते. म्हणून मग घरातले कामं आवरून मग हिडो काढत असते तरी स- आणि मग मला उशीर होतोय घरातले कामं आवरायचे आणि तिथून पुढे हिडो काढायचा. आणि कसं आहे जमा राहत नाही काहीच नाही, आणि मला बरं वाटत नव्हतं, मग त्याच्यामुळं मला काही हिडो काढायला उल्हास नव्हता येऊ लागला आणि काय नाही, आणि एकटीच काढते टाकते, मग त्याच्यामुळं मग वाटतंय आता भैयाचं कसं आहे, भैया आज दोन तीन दिवस झालाय लवकर उठायला लागलाय, नाही तर मग पहिल्यांदा कसं होतं भैया फोन धरायचा, पण आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या तर लेकरं आळसले आणि छकू जास्त आमची गावाकडेच राहते तर भैया धरत असतोय फोन, पण मग आता उन्हाळ्याच्या सुट्ट्या त्याच्यामुळे लेकरं खेळते झोपते, मग त्याच्यामुळं मग मी हातात मीच धरत असते काढत असते. काही रेसिपी पण नाही दाखवलं, रेसिपी नाही दाखवली तुम्हाला, काहीच नाही दाखवलं मला. म्हणजे लेकरं झोपेला असते वाटते जाऊ द्या, मग मला पण कामाचीच घाई राहते, पट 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 कामं आवरायचे, मग आता घर पुसायचे, स्वयंपाक करायचा आहे. बाय भावांना बहिणींना, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.